महाराष्ट्राच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात कमी वयाचे आमदार कोण आहेत, का होते त्यांच्या नावाची चर्चा, कोण आहेत ते आमदार, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Baswant Patil Shelgaonkar, BPS मराठीचा हा विशेष भाग. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सर्वात कमी वयाचे आमदार आणि सर्वात युवा आमदार महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये कोण आहेत. पहिलं नाव येतं रोहित पाटलांचं. रोहित पाटील हे RR पाटलांचे सुपुत्र आहेत. RR Patil हे उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि ते महाराष्ट्राचे गृहमंत्री राहिलेले आहेत. त्यांचे सुपुत्र असणारे रोहित पाटील अवघ्या 25व्या वर्षी विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढून आता ते 2024च्या विधानसभेमध्ये सर्वात युवा आणि सर्वात कमी वयाचे आमदार आहेत. दुसरे जे आमदार येतात ते
करण देवतळे. करण देवतळे
सुद्धा 29व्या वर्षी आमदार झालेले आहेत. 29व्या वर्षी त्यांचं जे काही विधानसभेमध्ये निवड झालेलं आहे ते सुद्धा तेवढंच कौतुकाचं ठरत आहे आणि ते सर्वात युवा आमदार म्हणून त्यांची सुद्धा ओळख आहे. भारतीय जनता पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवलेली आहे. आता तिसरं जे नाव येतं, तिसरं नाव आहे राघवेंद्र पाटील. राघवेंद्र पाटील हे सुद्धा धुळे ग्रामीणमधून ते येतात. त्या ठिकाणी त्यांनी निवडणूक लढवलेला आहे आणि ते सुद्धा अवघ्या 31व्या वर्षी त्यांचं या ठिकाणी निवड झालेला आहे विधानसभेमध्ये आणि ते तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात कमी वयाचे आमदार येतात. आता चौथे आमदार जे निवडणूक लढवलेले आहेत ते आहेत वरुण सरदेसाई. हे उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून त्यांनी निवडणूक लढवलेलं आहे. वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत आणि आपण पाहिलं तर ते अवघ्या 32व्या वर्षी आमदार झालेले आहेत आणि त्यांची सुद्धा चर्चा आता महाराष्ट्रात होताना पाहायला दिसत आहे. पाचवे जे आमदार आहेत, पाचवे आमदार आहेत नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले श्रीजया अशोकराव चव्हाण. हे श्रीजया अशोकराव चव्हाण हे महिला आमदारामध्ये सर्वात कमी वयाचे आमदार म्हणून त्यांची ओळख आता विधानसभामध्ये या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची म्हणायला काही हरकत नाही. तर हे महिलांमध्ये सर्वात कमी वयाचे आमदार या विधानसभा निवडणुकीमध्ये आहेत आणि ते अशोकराव चव्हाण यांची कन्या आहेत आणि ते सुद्धा उच्च शिक्षित आहेत आणि नक्कीच ते आता पहिल्यांदा निवडणुकीमध्ये उतरून या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. तर असे हे 5 आमदार आपण पाहिले की सर्वात कमी वयाचे आमदार आहेत आणि ते आमदार आता युवकांचं नेतृत्व करणार का, एक युवा आमदार म्हणून ते युवकांसाठी काय करणार लागलेलं आहे, महाराष्ट्राच्या जनतेचं लक्ष लागलेलं आहे. नक्कीच हे 5 युवा आमदाराबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला असेच व्हिडिओ आम्ही घेऊन येत राहू. तोपर्यंत इथंच थांबू. धन्यवाद, नमस्कार.